आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे परफेक्ट balushahi मिठाई घरच्या घरी कशी बनवायची ते. भरपूर लेअर आणि आतमधून अगदी रसरशीत अशी ही balushahi तुम्ही अगदी सहज घरी बनवू शकता. तसंच यासाठी लागणाऱ्या सर्व साहित्याचं प्रमाण अगदी सोपं, सहज लक्षात ठेवण्यासारखं आहे. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. इथे मी एक घेतलेला आहे पसरट बाऊल आणि यामध्ये आपण मैदा वापरणार आहोत. तर मैदा 2 कप लागणार आहे आणि आता या बाऊलवरती मी चाळण ठेवले, तर हा मैदा आपण चाळून घेणार आहोत. मैदा चाळून घेणं खूप गरजेचं आहे, कारण पिठामध्ये गुठळ्या वगैरे असतात तर त्या निघून जातात आणि शिवाय मैदा अगदी हलका बनतो आणि तसंच आपल्याला पीठ लागणार आहे. त्यानंतर अगदी चिमूटभर मीठ टाकलंय आणि 1 टीस्पून बेकिंग पावडर टाकलेली आहे. बेकिंग सोडा आपल्याला वापरायचं नाही, तर बेकिंग पावडर घ्यायचे. आणि त्यानंतर पाव कप मी इथे तूप वापरलेलं आहे, साजूक तूप. आता हे आपण सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता हे घेतलेलं तुपाचं मोहन पिठाला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आणि बघायची मूठ वळून, तर व्यवस्थित असा गोळा होतोय का बघायचा. तर आपलं हे मोहन परफेक्ट आहे. आता मी अर्धा कप पाणी घेतलंय आणि आता हे पाणी अगदी थोडं थोडं करून आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचंय. पीठ खूप जास्त जोर लावून मळायचं नाही, अगदी हलक्या हाताने असं गोळा करून घ्यायचं आहे. म्हणजे नेहमी आपलं चपातीचं पीठ जसं मळतो तसं आपल्याला अजिबात मळायचं नाही, फक्त एकत्र करून घ्यायचं थोडं थोडं पाणी घेऊन, कारण ज्या लेयर्स पडतात balushahiला तर यामुळेच पडतात. तर पीठ अगदी घट्ट मळायचं नाहीये. तर बघू शकता तुम्ही, अगदी थोडं थोडं मी पाणी घेते आणि फक्त हलक्या हाताने एकत्र करून घेते. तर पीठ मळण्यासाठी बरोबर मला अर्धा कप पाणी लागलेलं आहे. तर आता बघू शकता मी हे असं फक्त एकत्र करून घेतलंय, गोळा तयार करून घेतलाय. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पिठाचा गोळा करून घ्यायचा आणि आता या पिठावरती झाकण देऊन साधारण 10 मिनिटं आपण हे झाकून ठेवून देणार आहोत, म्हणजे पीठ जे आहे ते व्यवस्थित सेट होईल. तर मी फक्त असं गोळा केलाय आणि वरती आता झाकण देऊन 10 मिनिटं ठेवून देते. आता त्यानंतर आपण पाक तयार करून घेऊया. तर पाकासाठी आपल्याला 1.5 कप साखर लागणार आहे आणि त्याचा अर्ध प्रमाण म्हणजे पाऊण कप पाणी घेतलेलं आहे, म्हणजे साखर बुडेल एवढं पाणी घ्यायचं. त्यानंतर 2 ते 3 मी वेलची टाकलेले आहेत आणि थोडे केशरचे धागे. आता हे मध्यम गॅसवरती पाक आपण शिजवून घेणार आहोत. तर जे हे पाक आहे ते आपण एक तारी वगैरे बनवणार नाही आहे. एक तारी पाक बनण्याच्या आधीच आपण गॅस बंद करायचा आहे आणि पाक थंड झाला की अजून तो थोडासा घट्ट होतो, त्यासाठी आपण त्याच्या आधीच म्हणजेच तार बनायच्या आधीच आपण गॅस बंद करणार आहोत.
आता मी यामध्ये साधारण 1 चमचा इतका फूड कलर घातलेला आहे, केशरी कलर वापरलेला आहे. तर तुम्ही वापरणार असाल तर वापरू शकता, नाहीतर स्किप केलं तरीही चालेल. केशर टाकली तरीसुद्धा केशरचा कलर येतो थोडासा. तर आता मी हे मध्यम गॅसवरती छान असे उकळी येऊ द्यायची आणि चेक करायचं. पाक थोडासा चिकट झाला की मग गॅस अगदी कमी करायचा. तर मी चेक करून बघते, पाक अगदी चिकट झालेला आहे आणि घट्टसुद्धा झालेला आहे थोडा. तर मी गॅस बंद केलेले आहे आणि आता हे पीठसुद्धा चेक करून घेऊया. तर पीठ अगदी सॉफ्ट झालेलं आहे. तर एकदा परत आपण हे व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया आणि छान अशा लेअर सुटलेल्या आहेत पिठाला. तर आता आपण balushahi बनवायला घेऊया. तर या पिठामधला एक छोटा गोळा घ्यायचा, साधारण लिंबा एवढा किंवा लिंबापेक्षा थोडासा छोटा, आणि असा फक्त गोल करून घ्यायचं आपल्याला. तर हा एक balushahi झालेला आहे. अगदी हलक्या हाताने थोडासा गोल करून घ्यायचा आणि मग मध्ये एक होल करायचा, ज्यामुळे आपण जे तळणार आहोत balushahi ते अगदी आतपर्यंत व्यवस्थित असे शेकले जातात आणि नंतर पाकामध्ये टाकल्यावरती सुद्धा रस अगदी आतपर्यंत व्यवस्थित मुरला जातो. त्यासाठी होल करून घ्यायचा. तर सारख्याच पद्धतीने मी दुसरा सुद्धा balushahi बनवून दाखवते मी तुम्हाला. खूप जास्त प्रेस नाही करायचं, अगदी हलक्या हाताने गोळा करून घ्यायचा आणि मध्ये एक होल करायचा. खूप जास्त सुद्धा ओबडधोबड ठेवायचे नाहीत, कारण आपण जेव्हा तेलामध्ये तळणार आहोत ते अगदी मंद गॅसवरती तळणार आहोत, तर ते जे लेअर असतात ते सुटण्याची शक्यता असते. म्हणून जेव्हा गोळा आपण घेतो तेव्हा हलका प्रेस करून घ्यायचा अगदी हलक्या हाताने आणि नंतर मग गोल करून मग त्याला होल करून घ्यायचा. तर मी हे सारख्याच पद्धतीने सगळे balushahi बनवून घेते. ही रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे, खूप जास्त मेहनतीचं काम नाही, फक्त वेळ जरा जास्त लागतो जेव्हा आपण तळतो तेव्हा. तर बघू शकता तुम्ही या पिठामधून बरोबर 12 मीडियम साईजचे balushahi तयार झालेले आहेत. आणि आता एका पॅनमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे, अगदी कमी गॅसवरती, मंद गॅसवरती तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि 5 ते 10 मिनटं फक्त तापून घेतलं तेल आणि त्यानंतर आपण हे balushahi एक एक सोडून देऊ तेलामध्ये. ही खूप महत्त्वाची टीप आहे, balushahi तळताना गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. अगदी कमी गॅसवरतीच आपण हे balushahi तळून घेणार आहोत. आता मी हे एका चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित सेट करून घेते आणि बघू शकता तेलामध्ये अगदी कमी बुडबुडे येत आहेत. अशाच पद्धतीचं तेल आपण तापवून घेणार आहोत.
सुरुवातीला हे balushahi पलटी वगैरे करायचे नाहीत, तर खूप मऊ असतात, त्यामुळे थोडंसं कडक झाले की मग आपण दोन्ही साईडनी शेकून घेऊ. हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे असेच मंद गॅसवरती छान असे फ्राय करून घेऊ. बघू शकता तुम्ही balushahiला खूप सारे लेयर्स आलेले आहेत आणि आता कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर या भाऊबीजेला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि हे balushahi तुम्ही 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. तर आता हे balushahi व्यवस्थित आपले फ्राय झालेले आहेत, तर मी काढून घेते. आणि आता पाक जो आपण वापरणार आहोत तो थंड वापरायचा नाही. आता मी हा पाक परत एकदा गरम करून घेतलाय आणि गरम पाकामध्येच हे गरम गरम balushahi आपण मुरण्यासाठी ठेवून द्यायचे. तर सुरुवातीला मी साधारण 5 ते 6 balushahi ठेवून देते मुरण्यासाठी. साधारण 15 ते 20 मिनटं हे मुरण्यासाठी ठेवायचे पाकामध्ये. दोन्ही साईडने व्यवस्थित असे मुरले की मग काढून घ्यायचे आणि मग दुसरी बॅच तुम्ही पाकामध्ये टाकू शकता. आणि बघू शकता तुम्ही सुंदर असा कलर आलेला आहे balushahiला. आता एखाद्या चमच्याच्या साहाय्याने दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटी करून मुरण्यासाठी ठेवून द्यायचे. आता हे अगदी छान पाकामध्ये मुरलेले आहेत. आता हे मी काढून घेते एका प्लेटमध्ये आणि मग दुसरे उरलेले balushahi सुद्धा मग या पाकामध्ये मुरण्यासाठी ठेवून देणार आहे. तर आता हे प्लेटमध्ये मी काढून घेते. एकदम रसरशीत असे झालेले आहेत. आतपर्यंत अगदी पाक मुरलेला आहे. आणि पाक जर जास्त घट्ट झाला की मग हे balushahi थंड झाले की यावरती साखर जमा होते, तर तसं आपलं होणार नाहीये. पाक अगदी परफेक्ट झालेला आहे आणि तयार झालेले आहेत आपले balushahi. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करून बघा. आता यावरती थोडे गार्निशिंग म्हणून मी पिस्त्याचे काप लावलेले आहेत आणि थोडंसं चांदीचा वर्क, ज्यामुळे खूप छान दिसणार आहेत balushahi. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. दुसरं म्हणजे अजून चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तर आता बघू शकता balushahi आपले अगदी सुंदर झालेले आहेत आणि मी एक तोडून दाखवते. आतपर्यंत पाक अगदी छान मुरलेला आहे, वरून एकदम क्रिस्पी आणि आतमधून एकदम रसरशीत असे झालेले आहेत. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.